ज्यांनी कोणी वाचला असेल त्यांना माहिती असेल की कोपर्निकस गॅलिलिओ नावाचे फार मोठे शास्त्रज्ञ होऊन गेले. त्यांनी जेव्हा हा सिद्धांत मांडला तेव्हा त्यांना समाजाच्या बाहेर काढून टाकलं होतं, चल निघ बाहेर, काहीतरी वेगळे सिद्धांत मांडतो म्हणून. पण हा सिद्धांत जर कुठे आला असेल तर तो म्हणजे एकाच ठिकाणी आलाय, तो म्हणजे सूर्य एकाकी चरती चंद्रमा जायते पुनः, की सूर्य एका ठिकाणी स्थिर आहे आणि पृथ्वी त्याचं परिभ्रमण करते आहे. पृथ्वी गोल आहे हे कोणी सांगितलंय? हे आमच्या वेदाचं मत आहे. आयंगौहु वृष्णिरक्रमी दसदन्मातरम पुरः, हा वेदाचा सिद्धांत आहे, पृथ्वी गोल आहे. असे कितीतरी सिद्धांत आहेत. तुम्हाला कल्पना असेल की आता शाळेमध्ये जे आठवी नववी दहावीला असतील त्यांना कल्पना असेल की गणित हा विषय शिकवला जातो. काय म्हटलं जातं गणिताला जातं माहिती आहे का तुम्हाला? काय म्हटलं जातं? त्या गणिताला एक शब्द आहे, त्याला बीजगणित असं म्हटलं जातं, है ना. गणित असं नाव नाही, बीजगणित असं नाव आहे. आणि जर त्याचा इंग्रजी नाव बघाल तर काय आहे ते? बीजगणिताला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? काय काय म्हणतात ताई? अल्जेब्रा म्हणतात ना, अल्जेब्रा. काय सातवी आठवी नववी दहावीला आमच्या शाळेत होतो बाबा, आमच्या वेळेला, तुम्हाला नाही माहिती. हे अल्जेब्रा नाव का पडलं? दुसरे नाव नव्हते का? मॅथ्स असं म्हणता येत नव्हतं का? सोपं काय अल्जेब्रा. तुम्हाला सांगू इच्छितो, प्रचंड अभिमानाची गोष्ट आहे. एक अरेबियन माणूस भारतामध्ये आला आणि त्यांनी या वेदाचं मथन केलंय. आमच्याकडे संख्या आहेत, संख्या पंचचमे सप्तचमे नवचमे दशचमे एकादशचमे त्रयोदशचमे, या संख्या आहेत. या संख्या कुठे जन्माला आल्या? अहो या वेदांनी दिलेल्या संख्या आहेत सगळ्या. आणि तो अल जबर नावाचा मनुष्य भारतात आला, अरेबियन माणूस, आणि तो भारतात येऊन त्यांनी काय केलं तर जसं त्याला उर्दूबद्दल प्रेम होतं तसं त्यांनी संस्कृतचा अभ्यास केला आणि संस्कृतचा अभ्यास करून या वेदांचं मथन केलंय. आणि या सगळ्यांचं मथन करून त्यांनी जबरदस्त अशी गणिताची प्रमेय काढलेली आहेत आणि ती इतकी फेमस झाली की तुम्हाला ती एज्युकेशनमध्ये ॲड करावी लागली. आणि म्हणून तुमचा जो गणिताचा विषय आहे त्याला गणित असं म्हणत नाहीत, बीजगणित असं म्हणतात. का? तर तो अल जबर, आणि म्हणून अल्जेब्रा.
इतके बाहेरचे लोक येऊन अभ्यास करतायत, आम्ही आहोत कुठे? आज जर्मनीमध्ये सुद्धा संस्कृतच्या जेवढी काही विषय शिकवले जातात त्यामध्ये संस्कृत फार महत्त्वाची आहे. इवन दो जर तुमच्यामध्ये कोणी जर कम्प्युटर इंजिनियर असतील तर त्यांच्या लक्षात येईल की जी काही बायनरी पद्धत जन्माला आलेली आहे, ज्याला सी सी प्लस प्लस कळत असेल कम्प्युटरचं लँग्वेज, या बायनरी पद्धतीमध्ये जर कम्प्युटरला सगळ्यात जवळची भाषा कोणती असेल तर ती कोणती आहे? संस्कृत आहे. त्याला मराठी, हिंदी, इंग्रजी फलाना ढिमका नाही कळत. म्हणून तुम्ही जर कधी, मला माहिती नाही, पण तुमचे जर इंजिनिअरिंगचे जर तुम्ही बुक्स बघाल, चेक कराल, तर त्याच्यामध्ये पाणिनीचा फोटो आहे. महर्षी पाणिनी व्याकरणाचार्य, जर तुम्ही असाल कोणी वाचत, मला नाही माहिती. मी जेव्हा होतो अभ्यासाला तेव्हा मी विचारात पडलो, अरे बाबा काय संबंध आहे म्हटलं ह्या पाणिनीचा इथं फोटो असण्याचा. माझ्या सी प्लस प्लसवरती त्याच्यावरती फोटो होता महर्षी पाणिनींचा. मी म्हटलं अरे बाबा काय संबंध आहे याचा. पण नंतर लक्षात आलं की अरे हे तर फार मोठा गौड बंगाल आहे. म्हणून आमच्या सुषमा स्वराज फार महत्त्वाचं एक वाक्य सतत सतत सांगायच्या की आम्हाला आता अशा विद्वानांची गरज आहे की जे उत्तम संस्कृतचे ज्ञाते आहेत आणि उत्तम कम्प्युटरचं अध्ययन केलेलं आहे, अशा ज्ञानवान पुरुषांची आम्हाला गरज आहे आज. इतर कोणतीही भाषा कम्प्युटरला कळत नाही, संस्कृत भाषा त्याला लगेच अवगत होते, त्याला लगेच कळतं उत्तर काय द्यायचं आहे. असे कितीतरी वैज्ञानिक पुरावे आहेत. मला त्या वैज्ञानिक पुरावे सांगून मला का हे सांगायचं तुम्हाला की आपल्या धर्माचं श्रेष्ठत्व असं कुठेच नाही. जी हिंदू संस्कृती आर्य संस्कृती म्हणून जन्माला आलेली आहे, अरे कुठेच शोधून मिळणार नाही. हे अभ्यासांती निष्कर्षांती बोलतोय बरं का. एखाद्याने याच्या विचार जर अभ्यास केला, काही वेगळा निष्कर्ष काढला, ऑफकोर्स त्यांनी करावा, माझं दुमत नाहीये. पण हे अभ्यासांती बोलावं, उगाच काहीतरी we are not believe in that असं म्हणून काय त्याला त्याला फायदा नाहीये. सामान्य गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमच्या माझ्या व्यवहारातली हिंदू धर्माचं प्रचंड मोठं वैशिष्ट्य, जर या जगताला एक सगळ्यात मोठी देणगी जर काय दिली असेल आमच्या वैदिक धर्माने, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे विवाह संस्था. एक मिनिटाकरता विचार करा, जर या समाजातून आजच्या मितीला विवाह संस्था काढून टाकली काय होईल? केवढा अनर्थ होईल.
ही ही देणगी आहे, लक्षात घ्या. किती जरी नास्तिक असेल मनुष्य, एखाद्याला आनंद जरी वाटत असेल, समजा एखादा इथे बसलेला व्यक्ती म्हणेल की वा काय बरं झालं मोकळीक झाली. अरे मोकळीक नाही झाली दादा, अडचण आहे तुझ्यासाठी. चार दिवस सोपे वाटतील पण पाचव्या दिवशी प्रचंड अवघड मोठा प्रसंग येईल. आमच्याकडे शुद्धीला प्रचंड मोठं महत्व आहे बरं का. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हटलं ना, तुकोबारायांची भाषा आहे. बीज शुद्ध पाहिजे. तुम्हाला कल्पना असेल तर मला माहिती नाही, दोन गोष्टींमध्ये तुम्हाला मी शुद्धी सांगतो फक्त सोप्या भाषेत. जे विमानं उडतात, विमानं हवेमध्ये मोठेच्या मोठे लांबच्या लांब प्रवास करणारे विमान उडतात, तुम्हाला माहिती आहे का त्यांच्यामध्ये जे पेट्रोल टाकलं जातं ते पेट्रोल कसं असतं? अत्यंत शुद्ध पेट्रोल असतं बरं का. आपल्या गाडीमध्ये, एक्स यू मध्ये आणि आपल्या टू व्हीलरमध्ये पडणारं पेट्रोल ते नसतं बरं का. अत्यंत शुद्ध पेट्रोल. त्या जर पेट्रोलमध्ये भेसळ केली तर विमान खाली झालं समजायचं. तुम्ही बघा पाहिजे तर गुगल करा याविषयी. दुसरी एक गोष्ट सांगतो, रेसमध्ये धावणारे घोडे असतात ना, ते घोडे रेसमध्ये धावणारे बरं का, सामान्य नाही. या रेसच्या घोड्यांमध्ये संकर चालत नाही बरं का. एखादा कोणी भेटला घोडेवाला तुम्हाला, किंवा जर कधी गेलात महालक्ष्मी रेस कोर्सला कोर्सला तर एखाद्या मालकाला भेटा आणि विचारा की या घोड्याचा वंश जर पुढे चालवायचा झाला तर त्याला त्याच प्रजातीची व्यक्ती लागते, त्याच प्रजातीचा घोडा लागतो. तिथं हायब्रिड आणि जन्माला आलेले अशी माणसं तिथे किंवा तसले घोडे तिथे चालत नाहीत. विचारा पाहिजे तर. म्हणून आमच्याकडे शुद्धीला प्रचंड मोठं महत्व आहे. क्षेत्र पण शुद्ध पाहिजे आणि बीज पण शुद्ध पाहिजे. आर्य आर्य म्हणजे काय? आर्य संस्कृती म्हणजे हीच आहे आर्य संस्कृती की जो अत्यंत सज्जन आहे तो आर्य, जो नीतिमान आहे.